नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती 2023 तर शिपाई किंवा हमाल तर या पदासाठी एकूण किती अर्ज आलेले आहेत, तर आज शेवटचा तारीख आहे मित्रांनो. आज 18 डिसेंबर दुपारी 1 वाजेपर्यंत जी अर्ज आहे ना मित्रांनो, आकडेवारी मोठ्या प्रमाणे आहे. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा मित्रांनो. अजून पण तुमच्याकडे टाईम आहे मित्रांनो, 6 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तर आज शेवटचं तारीख आहे मित्रांनो. शिपाई या पदासाठी अप्लाय करण्यासाठी म्हणजे अर्ज भरण्यासाठी फक्त तुम्ही 7वी पास असणे गरजेचं आहे. 7वी पास असाल तरी पण तुम्ही फॉर्म भरू शकता. तर आज शेवटचा तारीख आहे 18 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तर अर्जाची तारीख वाढणार आहे का असं उमेदवारांना मेसेज करत होते, तर त्याचं काही अपडेट नाही मित्रांनो. तर आज शेवटचं तारीख आहे, अजून भरला नसेल तर म्हणजे तुम्ही फॉर्म भरले नसेल तर फॉर्म भरून घ्या मित्रांनो. चला तर आता अर्ज किती आलेले आपण ते डायरेक्ट आकडा बघूया. तुम्हाला संपूर्ण माहिती दाखवतो, संपूर्ण डिटेल दाखवतो मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता हायकोर्ट ऑफ बॉम्बे, तर कॅन्डिडेटचा पर्सनल डिटेल आहे मित्रांनो, थोडा हाईड केलेला आहे मी. यात सर्वात महत्त्वाचा तुम्ही बघू शकता अर्जांचा अनुक्रमांक. जो अर्ज अनुक्रमांक आहे ना मित्रांनो, बघू शकता PE 2,14,963. बघा मित्रांनो, 2 दिवसाखाली 1,14,000 1,20,000च्या आसपास होतं. आज शेवटचा तारीख असल्यामुळे तर तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणे अर्ज आलेले. फक्त प्यून शिपाई किंवा आपण हमाल म्हणू शकतो, तर याला 2,14,963 संपूर्ण महाराष्ट्रातून ही अर्ज आलेले आहेत. आता मी तुम्हाला पुरावा पण दाखवतो. तर पोस्ट डिटेल तुम्ही बघू शकता. तर पदांची निवड, तर प्यून त्याला आपण हमाल पण म्हणू शकतो. तर इकडं अप्लाय केलेला हा उमेदवार सोलापूरमध्ये अप्लाय केलेला आहे मित्रांनो. तर जागा आहेत 1266च्या आसपास जागा आहे, तर प्रत्येक जिल्ह्याला तर जागा डिवाइड केलेलं आहेत मित्रांनो. आता पेमेंट डिटेल बघा, तर ते पण मी तुम्हाला पुरावा दाखवत आहे. पेमेंट डिटेल 900 रुपये अमाऊंट पे केलेलं आहे, ऑनलाईन पेमेंट सक्सेस झालेलं आहे. तर मित्रांनो इथं टाइम बघू शकता तुम्ही 11 वाजून 17 मिनिट 28 सेकंद. तर बघा मित्रांनो, तर पेमेंट झालेलं होतं 11 वाजून 17 मिनिट म्हणजे 11 वाजून 18 मिनिटाच्या आसपास पेमेंट झालेलं होतं. पण थोडं लोडिंग घेतल्यामुळे तो रिसीट आम्हाला 12:30च्या आसपास मिळालेला आहे. तर इथं टायमिंग तर नोंद झालेलं आहे, 11 वाजून 18 मिनिटाच्या आसपास पेमेंट सक्सेस झालेलं होतं. ओके, आलं लक्षात. तुम्ही जे जे डॉक्युमेंट सबमिट केलेलं सर्व डिटेल पण तुम्हाला दिसणार आहे. तर सांगायचं एकच उद्देश की मित्रांनो, आज अंतिम तारीख आहे, अर्जही मोठ्या प्रमाणे आलेले आहेत. तर प्यून हमाल या पदासाठी तर 2,14,963 म्हणजे 2,15,000 पकडा तुम्ही. 5 तास आहेत, तर 5 तासच्या आत जवळपास 10,000च्या आसपास अर्ज येण्याची शक्यता आहे. आता काही उमेदवार कमेंट करतात की जिल्ह्यानुसार अर्ज किती आले ते सांगा ना दादा, तर त्याचा अपडेट आपल्याला उद्या मिळेल, उद्या किंवा परवा मिळेल. कुठल्या जिल्ह्याला किती जागा आहे ते तर सांगितलेलं आहे, तर किती अर्ज आलेले ते आपल्याला 2-3 दिवसांनी अपडेट मिळणार आहे. ती अपडेट आल्याबरोबर आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. मित्रांनो, तुम्ही तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. मित्रांनो, तुम्ही जर जिल्हा न्यायालय भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो. तर महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक अवेलेबल आहे. तर या पुस्तकाची वैशिष्ट्य काय, तर मागील भरती जी झालेली आहे ना मित्रांनो जिल्हा न्यायालयाची, तर त्या भरतीचे सर्व प्रश्नपत्रिका या पुस्तकमध्ये उपलब्ध आहेत. तर तुम्ही लघुलेखक पदाचं म्हणा, कनिष्ठ लिपिक म्हणा, शिपाई किंवा अंमल या पदाचे सर्व प्रश्नपत्रिका या पुस्तकमध्ये उपलब्ध आहे. त्यानुसारच आपल्याला कळणार ना तर प्रश्न कसे विचारले गेले, त्यानुसार आपण अभ्यास करणार. ओके, तर मित्रांनो TCS मार्फत एक्झाम होणार आहे, जवळपास ही एक्झाम ऑनलाईनच असणार आहे मित्रांनो. यशोदा पब्लिकेशन नावाने पुस्तक प्रसिद्ध आहे मित्रांनो. तुमच्या जिल्ह्यात ही पुस्तक उपलब्ध झाले नसेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत आहे, या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला पुस्तक उपलब्ध करून देतात. ओके, मी तुम्हाला पुन्हा सांगत आहे मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी उपयुक्त ठरणारी पुस्तक आहे.